मी महितळी तीर्थाभिधा पातली, ठेविली निज शक्ती ती पुरविती सत्कामना चिंतिली. नामादी चतुसाधने प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली. ती माला वदनार्थ हेतु धरुणी त्वत्प्रार्थना मांडिली. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज पंचावतार उपहार संन्यास दीक्षा विधी या निमित्ताने ही आयोजित धर्मसभा, वार्षिक एक धर्मरूप कार्य आपल्या हातून घडावं आणि सगळ्यांनाही त्याचं निमित्त गोमटं मिळावं या उद्देशाने आदरणीय मालव्याज बाबाजी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या प्रस्तुत कार्याला कार्याध्यक्ष म्हणून असलेले, ज्यांचं प्रबोधन आपण आता जे नाही म्हणत होते, परंतु बोलता बोलता बाबांनी आपल्याला भरपूर वेळ दिला. त्यांना वास्तविक घाई आहे, परंतु प्रबोधनातून त्यांनी आपल्याला स्वामींचे विचार आपल्यापर्यंत पोहोचविले. असे आदरणीय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य, अमरावती येथील आश्रमाचे संचालक श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या सभामंचावर उपस्थित सर्वच आदरणीय पूजनीय संत महंत, त्याचप्रमाणे तपस्विनी आणि खाली बसलेले संत तपस्विनी, वासनिक बंधू भगिनी आणि या ठिकाणी या देवस्थान ट्रस्टीचे सर्वच सदस्य, अध्यक्ष, त्याचप्रमाणे इथले असलेले महंत कानेराज बाबा, या सर्वच आपल्या भक्तजनांनी आजपर्यंत ही ईश्वर मार्गाची परंपरा आहे आणि आपण त्या परंपरेचे पाईक आहोत. ज्या साधनदात्यांनी आपल्यासाठी काटोलचं स्थान जर म्हटलं तर हे एकांत परिभ्रमणातील स्थान आहे की खरोखरच किती परमेश्वर जीवासाठी स्वतः, ज्याला आमच्या शास्त्रात विघात लक्षण संबंध असं म्हटलेलं आहे. आपण शास्त्र अवलोकन केलं तर लक्षात येईल की स्वतःच्या श्रीमूर्तीला क्षेद स्वीकार केलेले आहे देवाने. काट्या बोराट्या वरबडतील, कितीतरी पायी पायी भ्रमण करून आपल्याला किती समजा थोडंसं चाललो तर त्रास होतो, पण अख्खा महाराष्ट्र स्वामींनी पायी परिभ्रमण करून तुमच्या आमच्यासाठी केवळ एक कणवेस्तव आणि हे जीवाला परमेश्वराने दातृत्व करावं हा ईश्वराचा एक हेतू आहे. कारण जीवासाठी सृष्टी रचना केलेली आहे आणि सृष्टी रचनेमध्ये परमेश्वर स्वतः अवतार धारण करतात आणि तो क्षेद स्वतः स्वीकारून निश्चितच आपल्या तुमच्या सगळ्यांसाठी आज काटोल सारखं स्थान, इथेही काहीतरी कणवेचे जीव असतील, विद्या स्वीकारावी हा स्वामींचा एक हेतू आहे आणि म्हणून उधळीनाथांसारख्यांची ती अपूर्ण विद्या पूर्ण केली. असलेला अहंकार उंच आसनी बसून विद्या द्यायचं ठरवलं, परंतु स्वामी घेत नाहीत. आणि मग हा त्यावेळेला लक्षात येते उधळीनाथाच्या की पुरुष हटी आहे, काहीतरी माझ्याही पेक्षा असलेलं एक वेगळं एक व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून शिष्याकरवी आमंत्रण व्यवस्थितपणे प्रार्थना करून आणि मग कुठं स्वामी विद्येचा स्वीकार करतात. अर्थात पर आवर उभय दातृत्व करण्याचं आमच्या स्वामींचं कर्तृत्व आहे. आणि म्हणूनच उभय दृश्य अवतार स्वामी श्री चक्रधरांचा. त्याचबरोबर सकळ अवतार मिळून आमच्या स्वामींना ज्योत धरण्याची जबाबदारी त्या स्वामींवर दिलेली आहे. सकळही अवतार मिळून ज्योत धरणाचे पाटेपुटे स्वीकारिले. स्वामी भोगावतीच्या तीरावरती पैठणला तिथून ज्योत धरणाची स्वामींनी सुरुवात केलेली आहे. पहिले एकांत परिभ्रमण आहे. तन्हैल्या पाणी पेव न मागतीची ऐशी उदासीन. आणि तहान लागली तरी ते मागायचं नाही. तुंगभद्रेमध्ये स्वामी वाहत गेले, पण पाणी सुद्धा मागितलं नाही, एवढी एकांतातली असली उदासीनता. पण ताई उदास अवस्था होती. भंडारेकराला 16 वर्षाचं सन्निधान आहे, परंतु त्या ठिकाणी कुठं ज्ञानाचं दातृत्व त्यांना केलेलं नाही. पण आता मात्र ज्योत धरण्याची प्रवृत्ती स्वामींनी स्वीकारली आणि ज्योत धरण प्रवृत्तीचा विशेष अंगीकार केला. आणि म्हणून आचार्यांनी म्हटलं की येणे अवतारे जो न उद्धरे तो कैची उद्धरे. दयाळू मयाळू परमेश्वराचं स्वरूप आहे आणि स्वरूपाच्या ठिकाणी हा ईश्वराचा झळंब उत्पन्न झालेला आहे. आणि म्हणून परमेश्वर हे जीवाला गिवशीत गिवशीत दरा दरकुट्यामध्ये गिरी किंदरामध्ये जाऊन जाऊन अनेक अधिकारी जीवांना दातृत्व करतात. आपण पाहिलं, बाईसांनी आग्रह घेतला की देवाला म्हणतात बाबा आपण चला मात्रा कवडी, परंतु त्या ठिकाणी स्वामींना जायचं नाही. शेंडीच्या स्थानाला स्वामी अदृश्य होतात. आणि मग यावरून लक्षात येते की अधिकार जीव असतात त्यांच्यापर्यंत स्वामी पोहोचतात. अधिकार हा सुद्धा आपल्याला प्राप्त करावा लागतो. ज्या वेळेला आपण आपल्या जीवनामध्ये कर्मराहाटीमध्ये गृहस्थाश्रम धर्मामध्ये आपण असतो त्यावेळेला हे अधिकार आपल्या ठिकाणी जोडल्या जात असतात. कारण याचं बीज जे आहे ते गृहस्थाश्रम धर्मामध्ये आहे. आणि जसं गुणाचं बीज असते तसंच दोषाचंही बीज आपल्या ठिकाणी जोडल्या जाते. आणि म्हणून दोनही प्रसव जीवस्वरूपी असतात. एखाद्या वेळेला गुणरूप प्रसव असतो आणि एक दोषरूप प्रसव असतो. याचं आपल्यासाठी उदाहरण महादोबा भक्ताचं. देवावर तलवारही काढून आलेले आहेत आणि इकडं स्वामींनी चार कडीकेचं प्रेमही दिलेलं आहे. असे दोन्हीही संस्कार आपल्या ठिकाणी चालत असतात. आणि म्हणून ज्या दोषरूप चाली आहेत त्यासाठी आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे की डोमेग्रामचा वसो आहे. स्वामी म्हणतात त्याचे खुरं खांडू नका, परंतु भक्तिजन म्हणतात की नाही, तो खुरी अडलेला आहे, त्याला दुःख होते. देव नाही म्हणतात, भक्तिजन हो म्हणतात. शेवटी देवाने आज्ञा दिली आणि मग सोडल्या सोडल्या तो पहिलेच देवाजवळ गेला आणि देवाच्या छातीला दोन्ही शिंग लावलेले आहेत त्यांनी. अर्थात हा प्रसव जीवस्वरूपीचा आहे आणि म्हणून प्रसव हा मोडावा लागतो. ईश्वर धर्मामध्ये जे काही क्रिया आपण करतो त्या क्रिया ज्या असतात त्या ईश्वर मार्गीच्या त्या लेपरूप नाहीत, त्या प्रसवाने नासवाव्या लागतात. कर्मराटीची तुम्ही एखादी देवता जरी प्रक्रियेतली क्रिया कोणतीही आचरली, तिचा लेप लागत असतो. ती जी लेप लागला तो भोग्य आहे, तो भोगावा लागतो, तो प्रारब्ध रूप आहे. परंतु इथे ईश्वर मार्गामध्ये मात्र हा प्रसव असतो आणि तो प्रसव आपल्या चर्येने नासवावा लागत असतो. चर्या ही आपल्याला बाबांच्या प्रवचनातून ऐकलं की चर्या करत असताना अंतकरण ईश्वराला द्यावं लागतं. स्वामी म्हणतात, येथची मोहरची पुरे, तळमळपूर्वक केलेली जी चर्या असते ती प्रतिदिनीच्या आपल्या क्रियेमधून ईश्वराच्या ठिकाणी लेखी लावावी लागते. सदा सर्वदा लेखी नामची लेखी असं म्हटलं शास्त्रात की जे नामस्मरण आहे, जो परमेश्वराचा विधी आहे, ते करत असताना ईश्वराला स्मरून नामाच्या माध्यमातून परमेश्वर जवळ ठेवून ती क्रिया ईश्वर आपली स्वीकारात घेतात. आणि मग त्या ठिकाणी आर्त भाव हा सगळ्यात त्या ठिकाणी महत्वाचा असतो की असन्निधानामध्ये जी आग्रह आहे, सन्निधानात जर समोर परमेश्वर असतील तर आग्रह आपण धरू. स्वामी म्हणतात की बा जीवाला आग्रह नाही, आग्रह असल्यानंतर ईश्वर प्रेम देऊ शकतात, परंतु असन्निधानामध्ये अंतकरणामधली जी तळमळ आहे, अंतकरणामधला जो आर्त भाव असतो त्याला आग्रह असं म्हटले आहे. हाच आग्रहरूपी भाव, हाच आर्तरूपी भाव आपल्याला ईश्वराच्या प्रेमापर्यंत नेऊन पोहोचवित असते. आणि म्हणून आर्त ही अंतकरणातून दिलेली हाक आहे, आर्त ही परमेश्वराची केलेली प्रार्थना आहे. ती प्रार्थना करत असताना ईश्वराचा हेतू त्यामध्ये आहे. अर्थात जिथे परमेश्वर हेतू असतो त्यालाच निर्हेतुक असं म्हणतात. ज्या क्रियेच्या मागे ईश्वर हे उद्दिष्ट आहे, दातेया घेत्या, आम्ही तुम्हाला येतो इथपर्यंत, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो, आमचाही काही हेतू आहे, तो म्हणजे ईश्वर आहे. त्यालाच निर्हेतुक असं म्हटलं की ईश्वराची आज्ञा आहे, ईश्वराचं काहीतरी आम्हाला सांगितलेलं वाक्य आहे की एकमेकापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. ज्यावेळेला एकमेकापर्यंत जात असतो त्यावेळेला अनेक प्रकारचे निरोध सहत्मकी पाळावे लागत असतात. आपण एकमेकाशी अनेक प्रकारे वक्रदृष्ट्या बघण्याचा, चालण्याचा, बोलण्याचा दृष्टिकोन असतो. पण स्वामींची आपल्या परमार्ग या पुरुषाविषयी विशेष करून आज्ञा देवान दिलेली आहे की आपले सकळही निरोध परिहरून. आपल्या अंतकरणामध्ये अनेक प्रकारचे, अनेक प्रकारे आपण एकमेकाशी विभंगलेलो असतो. मग धर्मरूप दृष्ट्या असो किंवा आणखी कोणत्या कारणाने असो, परंतु आपला एखादा निरोध बाजूला ठेवून स्मृतीस्थळात जर गेलो तर त्यावेळेला लक्षात येईल, आचार्यांचे शिष्य दोघंही एकमेकाला गावामध्ये न बोलणारे, पण आचार्य आले म्हणून दोघंही एकमेकाच्या घरी जेवायला जातात, जेवण करतात. पण अशा प्रकारे असलेलं अंतकरणातलं मनोमालिन्य जे आहे ते धर्मामध्ये विशेष करून आपल्याला अधरूपी द्वार आहे, तेच दोषरूपाकडे नेत असते. आणि म्हणून स्वामींनी सांगितले की तुमच्या परस्पर परमप्रीतीचं जे लक्षण आहे ते परमप्रीतीचं लक्षण ईश्वर धर्माला ऊर्जित अवस्थेला नेणार असते. तुमच्या धर्मवृद्धीला वृद्ध वाढीला नेणार असते. आणि म्हणून ती परमप्रीती नुसतं परम अच्युत गोत्रामध्येच नाही, तर हे सकळ ईश्वरीचेच लेकर आहेत. प्राणी मात्राविषयी, जीव मात्राविषयी, सकळही असलेल्या या जीव मात्राविषयी स्वामींचं जे काही उदात्त असं हेतूचं धोरण आहे. स्वामींनी सांगितलं की निर्वैर सर्व भूतेषु, जसं श्रीकृष्ण म्हणतात गीतेमध्ये, तसंच इथे स्वामी म्हणतात की येथीची सेवा माझ्या सेवेच्या परमार्गाच्या निमित्ताने किंवा ईश्वराच्या निमित्ताने ती निर्वैर बुद्धीनं केलेली सेवा असली पाहिजे. कुठल्याही म्हणजे त्यामध्ये ज्याला आपण हितनिरत असं म्हणतो, एखादा जरी आपल्यावर अनिष्ट बुद्धीनं आपल्याशी वैरत्व बुद्धीनं येत असेल, पण तुमच्या अंतकरणामध्ये त्याच्याविषयी सदा सर्वदा हितरूपी त्याचं ते अनहित कधी चिंतन करू नये, दुसऱ्याचं वाईट चिंतन करू नये, मुंगीचंही वैर चिंतू नये, अशा प्रकारचं असलेलं स्वामींचं हे उदात्त धोरण आहे. आणि म्हणून या उदात्त धोरणातून आपली ही परंपरा आजपर्यंत निर्वैर सर्व भूतेषु हा जो श्रीकृष्ण महाराजांचा संदेश आहे तोच संदेश आमच्या स्वामींनी दिला की चतुर्विध भूतग्रामाला अभय आपल्याकडून असलं पाहिजे, कारण तुम्ही ईश्वराचे भक्त आहात. परमेश्वर सुद्धा एक काही जीवस्वरूपीचे जे काही चुका असतात, ज्या काही दोष असतात, ईश्वराला खंती येते. परमेश्वर खंती सो ईशाळुवाची ईशाळू असं म्हटलेलं आहे स्वामींनी, की जर ईश्वराला खंती आली मग रागीटाचे रागीट. पण परमेश्वर म्हणतात की हे निराभिमान आहेत, आम्ही स्वतः निराभिमान आहे, आम्हाला अभिमान नाही, आम्हाला राग नाही, पण जीव हे गुणाच्या ठिकाणी लागले पाहिजे. खंती गुणारूप कारणाने सांगितलेली आहे. ईश्वराला खंती जीवाची येते पण गुणासाठी आहे. का जर खंती स्वीकारली नसती, असळकता पातलेपण येता जीवाशी वेळ न लगे. आपल्या जीवस्वरूपाचा असा दोष आहे की अंतकरणामध्ये असळकपणा येणे, पातलपणा येणे, कुठल्या प्रकारे मलिनत्व येणे, केलं केलं नाही केलं पण कुठेतरी ईश्वर उदास होतात, कुठेतरी ईश्वरालाही खंती येते. आणि याची जाणीव जर आपल्या हृदयामध्ये आपल्याला परशास्त्राने होत असते. आणि म्हणून हे जीवन आहे. स्वामी गणपत अपोयला किंवा इंद्रभट्टाला अनेक ठिकाणी स्वामी ज्यावेळेला आपलं परिभ्रमण करतात त्यावेळेला अनुसरणाचं प्राधान्य स्वामी पुढे करतात. की स्वामी सांगतात, गणपत अपोय म्हणतात जी जी माझा कोड आहे तो दौडा. स्वामी म्हणतात दौडू, परंतु इथं अनुसरावं लागेल. ते म्हणतात मला निरोध आहे, गरम पाणी लागते अंगाला, चांगल्या प्रकारचे पक्वान्न लागतात, खाय प्यायला लागते, झोपायला पलंग. स्वामी म्हणतात ते सगळं करू. मग ते तुम्ही आश्वासन दिलं पण आमचं पूर्ण झालं पाहिजे ना. तुम्ही म्हणतात प्रचिती घ्या, जा एखाद्या गावात तुमची व्यवस्था होईल. ते जातात तर खरोखर व्यवस्था होते, परंतु त्या गावात त्यांच्या ओळखीचे असतात. मग स्वामी म्हणतात दुसऱ्या गावात जा, तिथं त्याच्याही पेक्षा व्यवस्था. मग स्वामी म्हणतात अनुसरा. जी जी मला अनुसरवत नाही.
अर्थातच हा जीवस्वरूपीचा एक अनाधिकार असतो. मग ते म्हणतात, जीजी अनुसरल्यानंतर माझं कुळ मी कोट दवडणार आहे, तर न अनुसरता का दवडत नाही? स्वयं म्हणतात, ते येथीची खावणी, खावणी आमची की अनुसरल्यावरच आम्ही ते कार्य करू शकतो. जोपर्यंत जीवाची अधमती आहे ती ऊर्ध्व होत नाही, जीव स्वातंत्र्य पूर्णत्वास परमेश्वराच्या श्रीचरणाशी आपण समर्पित होत नसतो. ईश्वर सहाय्य करतात, पण समर्पितता असली अंतकरणात तरच ईश्वराचं सहाय्य वर्ते. रडल्यानंतरच आई मुलाला स्तनपान देते, तसा आर्त हा भाव आपल्या अंतकरणात जागृत झाल्याशिवाय ईश्वरही सहाय्य करत नसतात. आणि म्हणून जीवाच्या ठिकाणचे असे अनंत जन्माचे खते आहेत, परंतु ते खते ज्याला आपल्या ज्या परशास्त्ररूपी आचरणाने आपण स्मरण करतो, पारायण करतो किंवा एखादं समजा दास्य सेवा दास्य जे काही करत असू त्यामधून ते आपले कर्म नाश होत असतात. आणि ते समजलं असं म्हणतात की ज्या भजन पूजनाच्या निमित्ताने अनेक प्रकारचे आपले जे प्रसव आहेत ते सुद्धा ज्ञानी याचनी भजने नित्य नासते असं म्हणतात. ज्ञाने प्रतिदेहीचे नरक नासते. अर्थातच हे परमेश्वर शास्त्र जे आहे किंवा ईश्वराचे जे अधिकरण असतात, जी ज्ञानशक्ती आहे, ते कार्य जीवात्म्याला शुद्धीकरण करण्याचं कार्य करत असते. आणि म्हणून याला चेतनत्व असं म्हटलेलं आहे. हे ईश्वरीचं जे ज्ञान आहे हे चेतन अधिकरणाच्या ठिकाणी संभवित आहे. आणि म्हणून परमेश्वर असंनिधान धर्मामध्ये प्रथम जे सांगितलेलं आहे आपल्याला ते ज्ञानशक्ती ही प्रथम सांगितलेली आहे की ईश्वराची जी ज्ञानशक्ती आहे ती ही ज्ञानशक्ती हे सर्व कार्य करते. शुद्धीकरणाचं कार्य म्हणजे जीवात्म्याला योग्य करण्याचं कार्य ज्ञानाशिवाय होत नाही. ज्ञानाशिवाय जीवाच्या स्वरूपाच्या ठिकाणी चोखाळले पण म्हणजे शुद्धपण येत नाही. आणि ते ज्ञान असंनिधान धर्मामध्ये सुद्धा ईश्वराने आपल्यासाठी ठेवलेलं आहे. आणि म्हणून असंनिधान धर्मात सुद्धा ईश्वराचं उद्धरण कार्य आजही अव्याहत चालू आहे. आपण त्या ईश्वर धर्माचे सर्व पाईक आहोत. आणि म्हणून आज आपण या कांतेश्वर म्हणजे काटोल नगरीमध्ये, आजचं जे नाव आहे काटोल आहे, तर त्यावेळेला स्वामींनी या ठिकाणी ही विद्या स्वीकार केली आणि आपल्यासाठी एक स्थानाच्या निमित्ताने या स्थानाचं जे महात्म्य बाबांच्या मुखातून आपण ऐकलेलं आहे की स्थान देखील या दुरोनी दंडवत घालावे त्याने भाव मान्यता होय. त्या स्थानाला दंडवत घातल्याने किंवा त्या स्थानाच्या ठिकाणी आपण विशेष भावपूर्वक क्रिया केल्याने अनेक प्रकारचं जे सामर्थ्य तिथे निक्षेपित झालेलं आहे त्याची मान्यता राखल्या जाते. आणि म्हणून दुरून दंडवत घालण्याची आमची पूर्व प्रथा आहे. चांगदेव भट्टाला स्वामींनी दंडवत घालायला लावले, जे स्वामींनी केलं आणि त्यांना साष्टांग दंडवत घालायला लावले, अशी ही परंपरा आहे. भिक्षान्नाची थोरी आपल्याला स्वामींनी सांगितली. नाथोबासाला डोमेग्रामला परिवारामध्ये त्यांनी अन्न टाकलं तर देवाने सांगितलं हे भिक्षान्न आहे, हे फार महत्वाचं आहे, पवित्र आहे.
आणव्याला साधाने आणव्याला देमायसानी त्या परिव्यामध्ये झोडीमधलं अन्न टाकलं तर स्वामींनी सांगितले की बाई, जैसे मासे तैसे तुम्ही, अशा प्रकारची तुमची थोडी काही वेगळी आहे. आणि म्हणून खरोखरच ज्या भिक्षान्न, ते भिक्षान्न झोडीतच नाही तर जे काही अन्न आपण स्वीकार करतो ते अन्न, प्रत्येकच अन्न असो, ते फार आपल्यासाठी महत्वाचं आहे. जेवढं आपल्याला लागेल तेवढं घ्यावं आणि ते उच्चिष्ट जे आहे उष्ट वगैरे पाळू नये. आणि हा एक प्रकारचा स्वामींनी आपल्याला दिलेला बोध आहे. हा सांगण्यासाठी नाही, वास्तविक कृतीमध्ये आपण आणता आला पाहिजे आणि आणला पाहिजे. हा एक स्वामींचा आपल्याला संदेश आहे. आणि म्हणून त्यामधून आपल्याला संयमितता जीवन जगता येते, मात्रा देता येते. आपल्याला कर्मराहाटीमध्ये असं वाटते की अनुसरल्यावर आपण आचरणाला सुरुवात करू, पण आमचं शास्त्र असं म्हणते की गृहस्थाश्रम धर्मामध्ये याची सुरुवात आहे. अनुसरण नाही परी मात्राची वर्तावे. आपले अनुसरण जरी घेतलेलं नाही पण त्याला कर्मराहाटीमध्ये गृहस्थाश्रम धर्मामध्येच काय असते ईश्वर धर्म, हा मात्रा देता देता संयमितता हा आंतरिक भाग आहे. ही सांगण्याची प्रक्रिया नाही, आचरण्याची प्रक्रिया आहे, दाखवण्याची नाही, पोहापोह करण्याचा नसतो. आणि हृदयातून त्या भक्ती भावानं जर केलं तर निश्चितच ती संयमितता प्रत्येकाच्या ठिकाणी येत असते आणि मग तो भाव अनुसरणापर्यंत पोहोचतो. याची पायरी आहे. एक एक पायरीनं पुढे पुढे जाता येते, एकाएकी कोणती गोष्ट घडत नसते. आणि म्हणून वेद आहे, बोध आहे, बोधाचे नंतर चर्या, अनुसरण, भक्त, अशा प्रकारे ईश्वरापर्यंत आपली पोहोचण्याची प्रक्रिया. परंतु त्यासाठी मूळ स्वामींनी जी आपल्याला तत्वज्ञानाची बैठक घालून दिलेली आहे ती या ज्ञानामध्ये सगळ्या प्रकारची निष्पत्ती आहे. गोमट्याची निष्पत्ती आहे आणि ओकट्याचीही निष्पत्ती आहे. जसं की समुद्राचा दृष्टांत देवाने सांगितला, समुद्रामध्ये सगळंच काही आहे, हिरे माणिक मोती सगळं काही भेटते. तशी ब्रह्मविद्या एखादा झाल्यानंतर गोमट्यालाही कारण आहे, ओकट्यालाही कारण आहे. कारण गोमट म्हणजे ईश्वराचं प्रेम सुद्धा प्राप्त होऊ शकते आणि ओकट म्हणजे अनिष्ट जर वाढलं आपल्या जीवस्वरूपाच्या ठिकाणी तर नित्य नरकासारखं दुःखही आपण जोडत असतो. आणि म्हणून आमचं शास्त्र असं म्हणते की ज्ञानांत निफन्न, ज्ञान देहामध्ये याची निष्पत्ती आहे. जाणीव असताना, जाणत असताना अहंकार, अभिमान आपल्या ठिकाणी मान, सन्मान, कीर्ती, सत्कीर्ती यासाठी केलेला हा निष्फळ असा प्रयत्न जीवस्वरूपी तो धर्मातही कुठे कुठे बीजरूप होत असतो. ईश्वर धर्मातही कुठे कुठे त्याचा अंकुर बीजारूप तो त्या ठिकाणी निघत असतो आणि मग तो अनाधिकार जीवस्वरूपी धरतो. तो अनधिकार या सृष्टीचा पुढच्या सृष्टी, या देहातला पुढच्या देहामध्ये येतो आणि निश्चितच आपल्या उद्धरण प्रक्रियेला आपण कपाट लावून घेतो. आणि म्हणून विनम्रतेचं असलेलं हे आचरण आहे. सत्वस्वरूप होऊन धर्मरूप करण्याची ही क्रिया आपल्याला देवाने दिलेला हा एक त्यामधला संदेश आहे की ज्या वेळेला रजस्तमाचा बिढार आपल्या हृदयातून बाजूला होऊन निर्गुण सत्वस्थित धर्मरूप आचरण आपल्याकडून कसं करता येईल यासाठी आपल्याला तो प्रयत्न करावा लागत असतो. तो प्रयत्न आपल्याला या ईश्वर धर्मातून आपल्या आचरणातून थोडा थोडा बोटी बोटी असं म्हटलेलं आहे की थोडं थोडं साचून त्या ठिकाणी ती योग्यता जीवस्वरूपी मिळत असते आणि कुठे ना कुठे एक दिवस त्या योग्यतेचा स्वीकार परमेश्वर करतात आणि मग जरड झाल्या. स्वामींनी त्यासाठी दृष्टांत दिलाय. जसं वडाचं झाड आहे, त्याचं बीज फार बारीक असते, छोटं असते आणि ते बीज त्या ठिकाणी अंकुरित झाल्यानंतर शेळ्या मेंढ्या जर त्या ठिकाणी गेल्या तर ते सहज रोपटं मोडून जाईल. त्याच्या ठिकाणी नुसतं एखादं खूर जरी लागलं त्या शेळी मेंढीचं तरी ते रोपटं मरून जाईल. पण तेच वडाचं झाड जर मोठं झालं तर हस्ती वेद लिहाही नव्हती. हत्ती जरी एखादी त्याला हत्तीनं जरी पाडू म्हटलं त्या वडाच्या झाडाला तर पाडू शकत नाही, कारण त्याचं संरक्षण मुळात मुळात झालेलं असते. तसा एक ईश्वरीचा धर्म आहे. तो धर्म आपल्या हृदयात संरक्षण करण्याचं काम हे आपलंच असते. हे ज्ञान ईश्वरीचं कार्य करते, वेद ईश्वरीचं कार्य करते. हा जो ज्ञान आणि बोध हा जो प्रकार आहे किंवा वेद जो ईश्वरीचा आहे त्या वेदानेही तुम्हाला ईश्वरापर्यंत जाता येते, तर बोधानेही जाता येते. वेधून बोधिती, बोधून वेदिती. अर्थातच एखादा आवडीचा कार्य करणारा असतो पण ज्ञान नाही, पण आवडी जर असेल तर शय्या पाळण्याचा दृष्टांत स्वामींनी सांगितला की जशी एखादी पत्नी आहे ती आपल्या पतीची मनोभावे सेवा करते, आपल्या पतीच्या सेवेमध्ये सातत्याने वेचलेली असते आणि मग तो पती ज्या वेळेला येतो, उठतो, बसतो, झोपतो, यथा योग्य ती त्याची क्रिया करते, झोपताना शय्या सुद्धा व्यवस्थितपणे करते. त्याच प्रक्रियेला बघून त्या घरातली जी मालकीन त्यांची दासी त्या ठिकाणी ती कार्य करत असते आणि ती दासी ती पाहते की माझी मालकीन कशी करते आहे आणि म्हणून त्याच पद्धतीत त्याची सेविका सुद्धा तसंच कार्य करते आपल्या पतीच्या ठिकाणी. वास्तविक ते दारिद्र्य आहे, घरामध्ये कुठली संपत्ती नाही, पण पतीची सुद्धा तशा प्रकारची सेवा ती सेविका करते. जशी त्या मालकीनने केली तशी सेविकेने केली. मालकीनला पतिव्रता धर्माचं ज्ञान आहे, तिला ज्ञान नाही, अज्ञानी आहे, पण अज्ञानपणाने सुद्धा ती मनातून ती क्रिया केल्यामुळं निश्चितच असं आमच्या स्वामींनी म्हटलंय की जेची गती शय्येशी तेची गती शूद्रेशी. ज्या शय्या पाळण्याच्या दृष्टांतात तिला जी गती ती त्या शूद्रीला होणार आहे. आणि म्हणून परमेश्वर धर्माची जी आवडीरूप क्रिया केल्या जाते, वेदाचं काय महत्व आहे? काही वेळेला असं आहे की बोधाने ईश्वराची समजा आचरण तुम्ही करू शकता, बोधाने ईश्वराची ऊर्ध्वगती ज्ञानशक्ती कार्यरूप असते, पण जर त्याला वेद नसेल, टकटकीत कोरडेपणा असेल तर तो आवडी त्या ठिकाणी बोध सुद्धा आपला नष्ट करत असतो. जाणीव सुद्धा त्या ठिकाणी ज्ञान आहे पण आवडी नाही, आवडीच तर ते ज्ञान त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला अधचालीची वाटचाल करता कराय आपण करत असतो. आणि म्हणून आवडीपूर्वक ज्या क्रिया असतात, जे भाव असतात ते ईश्वराच्या स्वीकार करतात, परमेश्वर त्याचं फळ विशेष प्रकारे देतात आणि ती क्रिया पटकन स्वीकारत पडते. स्वामींनी आवडीच्या भावाची प्रशंसा केलेली आहे की त्या भावामधून प्रेम होईल अशा प्रकारची आवडी आहे.
ज्या बाईसांच्या क्रियेचा स्वीकार करताना की बाईसांनाही अशा प्रकारची आवडी आहे, तमाचा मोटाळा आहे, पण एकच निके आहे की आमच्याशिवाय तिला गती नाही. अशा प्रकारे प्रशंसित उद्गार स्वामी काढतात आणि भक्तजनांचा अभिमान घेऊन माईमभट्टांसारख्यांचा, भंडारेकरांसारख्यांचा स्वामी इतका अभिमान घेतात की भंडारेकाराची जी सेवा आहे ती 16 वर्ष संविधान पण पाठ दिसू दिली नाही, पृष्ठ विभाग काही दिसू दिला नाही. हे जे स्वामींनी स्तुती केली भांडारेकराची, पूजा करू ते भांडारेकराची जाणतात. स्वामी म्हणतात भट्टबासांना की तुम्ही तरी आमच्यापासून ज्ञान स्वीकारलेलं आहे आणि ज्ञान स्वीकारून ज्ञानामुळे तुम्ही पूजन, आमचं भजन पूजन करू शकता. आम्ही भांडारेकराला कुठलंही ज्ञान सांगितलं नाही, पण स्तुती केली. आणि स्तुती केल्यानंतर अशी काही स्तुती आहे स्वामींची, आम्ही कुठलंही ज्ञान सांगितलं नाही तरी विंगोडीचा विष हरण त्या ठिकाणी झालं. आणि त्या स्तुतीमधून परमेश्वर त्या स्तुतीमधून वश होतात आणि निश्चितच ते विंगोडीचं विष हरण होते. अशा प्रकारची ही प्रक्रिया आहे आणि या स्तुतीला परमेश्वर वश होत असतात. भक्ताला ती स्तुती करता यावी त्यासाठी तसा भाव असावा, तो भाव निश्चितच ईश्वर स्वीकारतात. आणि म्हणून दोन्ही गोष्टी आपल्यासाठी फार महत्वपूर्ण आहे. भाव सुद्धा डोळसपणाचा असला पाहिजे, त्याला परमेश्वर धर्माचं कुठल्या ना कुठल्या प्रकारचं एखादं त्याला अधिष्ठान असलं पाहिजे. नाहीतर भाव जर समजा आपला आंधळा असेल तर आंधळा भाव सुद्धा अंधश्रद्धेमध्ये जातो. आणि म्हणून डोळसपणाचा भाव, यथार्थपण, जाणीव असून आपला नेमतेपण असलं पाहिजे. काही वेळेला आपल्याला त्या गोष्टीची जाणीव असते पण आपलं जाणतेपण आच्छादून ठेवलं पाहिजे. त्याची जाणीव असताना सुद्धा नेणीव भावता आली पाहिजे. म्हणून स्वामींनी म्हटलं की जाणून नेणे तो सदैव, जो जाणतो पण नेणीव भावतो. एखादी गोष्ट आपल्याला थोडक्यात माहित असते पण आपण त्या थोडक्या गोष्टीसाठी आपला सुद्धा त्या ठिकाणी जीवमतीचा उपयोग करतो की या गोष्टीची मला जाणीव आहे, हे मला अवगत आहे, हे मला समजते. आणि मग त्यावेळेला त्या कुठला तरी त्यामध्ये अभिमान संचरतो, कुठला तरी हेतू संचरतो आणि मग असलेलं एवढं निर्हेतू प्राप्त केलेलं आहे ते जाण्याला वेळ लागत नाही. स्वामींनी सांगितलं की मोदळ आहे, वरून समजा हळूहळू धान्य ते घेते, पण जेव्हा धान्य कणगीचं झाकण उघडल्याबरोबर सगळं धान्य एकदाच निघून बाहेर पडते, त्याला मोदळा म्हटलं स्वामींनी. अशा प्रकारे ग्रहण करताना किती त्याला प्रयत्न करावा लागतो, योग्यता जीवाला जोडायची अशी किती प्रयत्न करावा लागतो, पण जर बाहेर घालायचं असेल किंवा एखादा प्रसव तो प्राप्त करायचा असेल तर केलेलं एका क्षणात तो त्या ठिकाणी नष्ट करू शकतो आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारे ईश्वर धर्मापासून तो बाजूला जाऊ शकतो. आणि म्हणून स्वामींनी सांगितलेलं आहे की जो आपला आचरण करता पुरुष आहे, जी चर्या आहे, जे जीवनाचे चढ उतार असतात, जे आचरणाचे चढ उतार असतात, ते सुद्धा ईश्वर भक्ताला समजले पाहिजे. मग तो नामधारक असो, वेदवंत बोधवंत असो का अनुसरला, सगळ्यांना ती जाणीव त्याची असली पाहिजे. आणि आपली आत्मसंयमितता, संयमन, मनोनिग्रह हा राखून त्याला धर्म आपल्या जीवनाचा हा आवश्यक असलेला जो भाग आहे तो त्याच्यातून निवडता आला पाहिजे. क्षीर नीर निवडती, जसा हंस पक्षी असतो तो त्या पाण्यामधून तो दूध आणि पाणी एकत्र झालं पण तो बरोबर त्याच्यातून दूध बाजूला काढतो, पाणी बाजूला काढतो. ही सारासार निवडण्याची प्रक्रिया ब्रह्मविद्येची आहे, ही ईश्वर तत्वज्ञानाची आहे. हे तत्वज्ञान याला गुण ग्राहक सारणी म्हटलेलं आहे. जसं चाळणी आहे किंवा झाडू आहे किंवा सूप आहे, हे जसं सार निवडण्याचं प्रक्रियेचं काम करते, तसं ईश्वरीचा धर्म सुद्धा हा असा आहे, तो सार निवडतो. जीव स्वरूपाच्या ठिकाणी असलेली जी काही अविद्या आहे, हे जीवनाला लागलेलं एक प्रकारचं कीटकासारखं एक बीज आहे, पण ते कीटकाचं बीज सुद्धा आपल्याला निश्चितच ईश्वर धर्माच्या माध्यमातून बाजूला करता येते. ते बीज बाजूला करण्यासाठी त्याला झांजर द्यावी लागते, त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारची थोडासा श्रम व्हायला पाहिजे. आणि म्हणून स्वामींचा हेतू आहे की दुःखाने दुःखाचा नाश होत असतो. स्वामींनी सांगितले सुख साधनाने होणार नाही, पण जर दुःख लुटता तुमच्या ठिकाणी, मग ती चतुरी दुःखाची असो का शारीरिक श्रम त्याच्या ठिकाणी सेवेची असो, मात्र दुःख त्याला अपेक्षित आहे. जेव्हा हे दुःखरूप आपल्या आचाराची त्या ठिकाणी ज्याच्याजवळ जे दुःख असेल त्या दुःखाने निश्चितच आपल्या कर्मांचा नाश होऊन योग्यता प्राप्त होत असते. किंवा जीवस्वरूपाच्या ठिकाणी कर्मराटीच्या लोकांना अधिकार प्राप्त होत असतो आणि मग तो अधिकार गिवसत गिवसत कृपेला सन्मुख करून परमेश्वर स्वतः तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. बाईसांच्या घरी स्वामी स्वतः गेलेत, बाईसांचा अधिकार लक्ष अवहेलना केली, 3 दिवस समजा पटकर पाय पुसण्यावर बसवलं, दूध करंटा पाणी भातासाठी दूध करंटा दिला, पण तरी सुद्धा तोही स्वीकार कर स्वामींनी केलेला अपमान, पण देण्याचं दातृत्व करण्याचा त्यांचा अधिकार तसा होता, म्हणून स्वतः देव त्या ठिकाणी जातात. अशा प्रकारची कणव हे आपल्या धर्मरूपी जीवनामध्ये आपण स्वामींच्या तत्वज्ञानानुसार जाणू शकतो. ती परंपरा परमार्गाची आपली चालत आलेली आहे. आणि म्हणून गुणाच्या माध्यमातून असं म्हटलंय की गुण तो वात वेरी गिवसावा. अंधारात पडलेली वस्तू जशी आपण प्रकाशाने शोधतो तसा हा गुण सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा असतो. तो गुण शोधत शोधत आपण ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचतो, कारण तो तो गुणनिधी आहे. सर्व गुणाचा संपन्न असलेला परमेश्वर आहे. जीवाच्या ठिकाणी एकही गुण नाही. जीवाला निरानंदी म्हटलेला आहे, तो आनंदयुक्त नाही, अज्ञानी आहे. अशा प्रकारचं जीवाचं मूळ स्वरूप असामर्थ्यमंत आहे, त्याला सामर्थ्यही नाही, सामर्थ्यहीन आहे, पण तो पात्र होतो. तो ईश्वरीच्या आचरणाने, ईश्वरीच्या स्मरणाने आपल्या ठिकाणी पात्रता निर्माण करतो आणि मग ती पात्रता त्या योग्यतेला घेऊन जाते पुढे पुढे आणि एक दिवस तो उद्धरणासाठी पात्र होतो. अशा प्रकारचं हे ईश्वराचं दातृत्व आपल्याला परधर्मातून प्राप्त होत असते. आणि म्हणून स्वामींनी म्हटलं की परधर्म हे तुमचं जीवन आहे. ज्याला हे ईश्वराचं जीवन समजलेलं आहे खरोखरच तो भाग्यवान आणि धन्य असतो.
हा क्षण आपल्या जीवनामध्ये, मनुष्य जन्मामध्ये आपण आलो आणि त्याही मध्ये ईश्वराच्या धर्माचा योग आलेला आहे, हे फार आपलं भाग्य आहे. आणि म्हणून त्या ईश्वर क्षणाला आपण दवडू नये. असलेली असलेली प्रसवाची चाल असेल, असलेला कुठला अनधिकार असेल, जे काही अडथळे असतात ते आपल्या ठिकाणी नासले गेले पाहिजे. कुठल्याही प्रकारचं अंतकरणामध्ये दोषरूप द्वार असेल ते बाजूला सारून गुणरूपी द्वार स्वीकारावं आणि ईश्वर धर्म आपल्या जीवनात आपण जोडून ठेवावा ही अपेक्षा सगळ्यांकडून करतो. आज मला या ठिकाणी आमचे महंत मालवेज बाबा यांचं बालपणापासून माझं त्यांचा परिचय आहे, कारण माझं बालपण हे रुद्धपूरला गेलेलं आहे. माझे गुरुजी म्हणजेच वर्धनस्थ मोठे बाबा किंवा त्या काळात यक्षदेव प्रतिष्ठेवर होते आणि म्हणून माझं बालपण या रुद्धपुरात गेलं. आणि ते आमचे सतीश दादा, रूपाताई हे रुद्धपुरातलेच आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांचे गुरुजी म्हणजेच कृष्णनाथ दादा पंजाबी हे सुद्धा श्री यक्षदेव मठामध्ये पूर्वी राहत होते आणि त्या यक्षदेव मठामध्ये त्यांचा अन्योन्य संबंध, तिथली अनेक प्रकारची सेवा त्यांनी केलेली आहे. त्या मठामध्ये राहून तिथला कारभार त्यांनी सांभाळलेला आहे, काही दिवसपर्यंत व्यापार केलेला आहे आणि म्हणून तिथे त्या मठात ते नेहमी राहायचे आणि पौत्याला दरवेळेला ते तिथे येऊन बरेच दिवस मुक्काम करायचे, सर्व पौतेविधीचा कार्यक्रम करायचे. आणि अशा अनुषंगाने बालपणापासूनचा माझा त्यांच्याशी संबंध आहे आणि तेच प्रेमाचा धागा धरून आज आमच्या आईंनी सुद्धा या ठिकाणी प्रेमिलाबाईंनी दीक्षा घेतलेली आहे. तर त्या प्रेमिलाबाई होत्या, आता प्रेमाबाई बिडकर असं त्यांचं नाव या ठिकाणी मी आज ठेवतो. तपस्विनी प्रेमाबाई बिडकर या त्यांचं नाव आहे. आणि या निमित्ताने मला या ठिकाणी बोलावून तुमच्याशी संवाद साधण्याचा योग आला, मलाही धर्मरूप कार्यामध्ये सहभागी होता आलं आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.